नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर माझी आई या विषयावर 10 ओळींचे अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. आई हा शब्द खूप अनमोल आहे. आई ही प्रेम, त्याग आणि सेवा यांचे खरे प्रतीक आहे. माझी आई मला चांगले काय आणि वाईट काय यातील फरक समजावून सांगते. ती खूप कष्टाळू, प्रेमळ आणि समजूतदार आहे. आई या शब्दामध्ये सारे विश्व सामावले आहे. माझी आई माझे सर्वस्व आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये आईचे महत्त्व अधिक आहे. माझी आई माझा पहिला गुरु आहे. आई माझी मार्गदर्शक तसेच खरी मैत्रीण देखील आहे. माझी आई मला अत्यंत आवडते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.